तमाम सोलापूरकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात ते सोलापुरातील भव्य दिव्य प्रदर्शन सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2025 यंदा रौप्य महोत्सवी वर्ष, दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी 2025, वेळ दुपारी 4 ते 9:30पर्यंत, तर रविवार सकाळी 11 ते 9:30पर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे यांच्या संकल्पनेतून शिवयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी सकाळी 10 वाजता छत्रपती संभाजी महाराज चौकात पारंपरिक वेशभूषेत महिला दुचाकीसह शोभायात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी जमू लागल्या. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं महिलांना भगवे फेटे बांधण्यात आले. छत्रपती संभाजी महाराज चौक येथील संभाजी महाराजांचं पूजन करून शिवयात्रेस सुरुवात करण्यात आली. या यात्रा छत्रपती संभाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेकॅनिक चौक, नवी पेठ, राजवाडे चौक, चौपाड मार्गे डाळिंबी आड शिंदे चौक पर्यंत काढण्यात आली. शिवजयंतीनिमित्त महिलांनी पारंपरिक वेशभूषेत आणि भगवे फेटे परिधान करून बाईक रॅली पहिल्यांदाच निघाल्यानं बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. शोभायात्रा शिंदे चौक येथे समाप्त झाल्यानंतर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या शिवमूर्तीची आरती महिलांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी महिलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष केला आहे. शोभायात्रेचं हे पहिलंच वर्ष असून महिलांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्यानं उत्सवाध्यक्ष सुशील बनपट्टे यांनी सर्वांचे आभार मानलेत. शिवशोभायात्रेत शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं बंदोबस्तसाठी असलेल्या महिला पोलिसांचा देखील फेटा बांधून सन्मान केला आहे. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, उत्सवाध्यक्ष सुशील बनपट्टे, राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे, लहू गायकवाड, प्रकाश ननवरे, अंबादास शेळके, बाळासाहेब पुणेकर, महेश हनमे, सचिन स्वामी, देविदास घुले, कृष्णा बुरळे, सिद्धराम पाटील, शुभम अलकुंड यांच्यासह शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, राजा माझा छत्रपती एकटा हिंदू वाघ. चला साजरी करूया शिवजन्मोत्सव सोहळा घराघरातून, मनामनातून. स्वराज्य संस्थापक, स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 11 वाजता भव्य पाळणा महोत्सवाचं आयोजन. शिवबांचा पाळणा विश्ववंदिता, मना मनातून प्रज्वलित होईल राष्ट्रधर्माची ज्योत. स्त्रीशक्तीसह पुढे येऊन साजरा करूया शिवजन्मोत्सव. राजमाता मासाहेब जिजाबाईंचे संस्कार, छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार आणि नियमांचं आपणही अवलोकन करावं यासाठी साकारत आहोत महिलांच्या उपस्थितीत शिवजन्मोत्सव सोहळा. नऊवारी, पारंपरिक दागिने आणि आपल्या मराठमोळ्या संस्कृतीची कास धरून महिलांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर. संयोजक श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर, विनीत ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, उत्सव अध्यक्ष CA Sushil.